मोहरम सण हा हजरत मोहम्मद पैगंबर यांचे नातू हजरत इमाम हसन हुसेन यांच्या शहादतेमध्ये साजरा केला जातो. खापा शहरामध्ये मुस्लिम बांधव मोहरम या सणाला मानतात, तितकेच हिंदू बांधव सुद्धा मोहरम साजरा करतात. खापा येथे सर्व हिंदू आणि मुस्लिम बांधव एकत्र येऊन भर पावसात, पाऊस सुरू असताना सुद्धा मोहरम सण मोठ्या उत्साहात साजरा केलाय. यावरून खापा येथे मुस्लिम व हिंदू यांच्यातील असलेली एकता दिसून आली. मोहरम हा इस्लामी नववर्षाचा पहिला महिना असून मोहरमच्या 1 तारखेपासून या सणाला सुरुवात होत असून मोहरमची 9 व 10 तारीख अत्यंत महत्त्वाची मानली जाते. मोहरमच्या 9 तारखेला म्हणजेच 16 जुलै रोजी मंगळवारला खापा येथे मस्जिदमध्ये मिलाद झाली आणि खापा मस्जिदचे शाही इमाम मकसूद आलम यांनी सर्वांसाठी दुवा केली. मोहरमच्या 10 तारखेला म्हणजेच बुधवारला बँक ऑफ बडोदा बाजार चौक येथे मुस्लिम बांधव एकत्र येऊन मोहरम सण उत्साहात साजरा केले. नवयुवकांच्या वतीनं सर्व भाविकांसाठी महाप्रसादाचं आयोजन सुद्धा यावेळी करण्यात आलं. मोहरम निमित्त इम्रान सय्यद, युनुस कुरेशी, शहानवाज शेख, सईद कुरेशी, अफसर छवारे, मस्तान कुरेशी, अफसर शेख, फैजान शेख, आशिक पठाण, अझरुद्दीन शेख, सोहेल शेख, शमशेर कुरेशी, रमजान कुरेशी, अहेफाज कुरेशी, मोहसिन पठाण, रशीद शेख, अयान शेख, अफराज शेख, तौसिफ शेख, साजिद शेख, मकसूद शेख व समस्त शहरवासियांनी आयोजनासाठी सहकार्य केले. खापा ठाणेदार सुनील दहिवाते यांच्या मार्गदर्शनामध्ये पोलिसांनी चोख बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. दरवर्षीप्रमाणे यावर्षी मोठ्या प्रमाणात नागरिकांनी हा सण मोठ्या उत्साहात साजरा केला. Garja Maharashtra 24 news करिता किशोर गणवीर, सावनेर, नागपूर.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra 24 News या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.